Welcome to Slim Right. पावसाळा आला की सगळ्या कंप्लेंट सुरू होतात. कोणाच्या पोटात दुखतं तर ब्लोटिंग होतं, काही गॅसेस होतात, जळजळ होते, करपट ढेकर येतात, कधी डोकं दुखतं, कधी ताप येतो, कधी स्किन इन्फेक्शन्स होतात, तर कधी काय बॅक्टेरियल इन्फेक्शन्स होतात. आता ह्याला तोंड कसं द्यायचं? तर ह्यासाठी तुम्हाला आपल्या आहारात रानभाज्या इन्क्लूड केल्या पाहिजेत. ह्या रानभाज्या खाल्ल्या की पाच फायदे आहेत. एक, आपली डायजेस्टिव्ह पॉवर वाढते, म्हणजे आपली पचन शक्ती वाढते. या भाज्यांमध्ये एवढं फायबर असतं की आपलं पोट साफ होऊन जातं, कॉन्स्टिपेशन होत नाही. दोन, ह्या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, म्हणजे कॅल्शियम, आयर्न, मॅग्नीज, मॅंगनीज, नंतर अँटीऑक्सिडंट्स भरभरून असतात, त्यामुळे भरपूर पोषण मिळतं. तीन, आपली प्रतिकार शक्ती वाढते, म्हणजे आपली इम्युनिटी वाढते. इम्युनिटी वाढल्यामुळे वारंवार ताप, सर्दी, खोकला हे सगळे येत नाही. आपली शक्ती वाढल्यामुळे आपण निरोगी राहतो. चार, टॉक्सिन्स बॉडीतले निघून जातात, म्हणजे बॉडी डिटॉक्स करायला ह्या भाज्या खूप मदत करतात. ह्या भाज्या पोट साफ झाल्यामुळे काहीही कृमी बिमी काही राहत नाही आणि सगळ्या पोट साफ झाल्यामुळे आपली डिटॉक्स होते बॉडी. पाच, वेट लॉस. अर्थातच या भाज्या इतक्या लो कॅलरी आहेत आणि एवढं पोषण देतात, त्यामुळे वेट लॉस तर होणारच. तर हा दादा, आज काय भाज्या आणल्यात बरं?
टाकळा आहे.
हा टाकळा, ओके.
ही कुरडू आहे.
कुरडू फार सुंदर लागते, माझी फेवरेट आहे.
आंबाडी आहे.
अंबाडी, अंबाडी पण छान लागते. खुराशणी कुठे आहे?
खुरासणी आहे.
ही खुराशणी आहे? हा, खुराशणी खूप छान लागते खुराशणी. आणि आळू आणि बाफळी. फ्रेंड्स, अशा भाज्या खाल्लात तर किती छान निरोगी राहाल. माहिती दिली तुम्ही. चंद्रकांत दादा आहेत हे, हे मुरबाडवरनं इंटिरियर मधनं आणतात भाज्या. बर का मित्रांनो, कळली ना तुम्हाला या भाज्यांचं महत्व? So stay fit with Slim Right.